या गोष्टीची वाट बघत होतो की आमची शाळा कधी सुरू होते आणि आमची छोटी छोटी मुलं, छोटी छोटी पिल्लं आम्हाला कधी एकदा भेटतायत आणि तो आज आमचा आनंद आहे, तो आज आम्हाला मिळालेला आहे.
हे वर्ष तरी आमचं अगदी मुलांसोबतच जाईल अशी अपेक्षा आहे. इतर कोणत्याही प्रकारचे ट्रेनिंग किंवा इतर अदर ड्युटीज आम्हाला लागणार नाहीत अशी अपेक्षा आहे.
पूर्ण आयुष्य माझं शाळेतच गेलेलं आहे. मुलं जेव्हा शाळेमध्ये येतात तेव्हा नक्कीच माझं बालपणही तितकं आठवतं आहे की शाळेत येताना मुलं रडत असतात, काही मुलं हसत असतात, काही मुलं उड्या मारत येत असतात, त्यांना एक आनंद असतो. काही मुलांना फार दुःख असतं की आपल्या आईबाबांना सोडून आपण शाळेत आज दिवसभर थांबणार आहोत. तरी प्रत्येकाची वेगवेगळी भावना असते, पण शाळेत आल्यानंतर त्यांना शाळेची गोडी कशी निर्माण व्हावी यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत असतो.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
शाळा विद्यादानाचं पवित्र कार्य करणारं आणि विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणारं. राज्यभरातील आज शाळा सुरू झाल्यात. 15 जून रोजी आज शाळेचा पहिला दिवस आणि त्याच निमित्त आज आपण आलेलो आहोत worli येथील मराठा हायस्कूलमध्ये. तर काही विद्यार्थी आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांच्यासाठी हा पहिला दिवस कसा आहे. कारण आपण बघितलं एंट्रीला की मोठ्या उत्साहाने इथे मुलांचं स्वागत केलेलं आहे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की काय भावना आहेत. कसं वाटतं शाळेचा पहिला दिवस तुला?
चांगला, मस्त, छान.
आठवण येते आईबाबांची की मजा येते?
मजा येते.
मजा येते.
मजा येते. मजा वाटते.
मजा येते.
काय दिलास तुला शाळेनी?
पेन्सिल दिली, फूल दिला.
नवीन बॅग वगैरे घेतलीस का शाळेसाठी?
हां, हो. दप्तर, टिफिन,
बॅग, दप्तर, बॉटल,
पेन्सिल, इरेजर, स्केल, शार्पनर,
वही, बॅग, पेन्सिल, पट्टी, सँडल,
बॅग, पुस्तक, कंपास. बॅगच घेतली.
मला तुझा छान छान युनिफॉर्म दिसतोय, कसं वाटतंय युनिफॉर्म घालून?
मस्त.
हा, छान वाटतं.
अभ्यास करणार ना? पुस्तकं घेतली आहेस तर?
नाही.
नाही करणार?
करणार अभ्यास. हा, करेन.
तेवढीच मजा पण कर.
हां.
बऱ्याच दिवसांनी खरं तर म्हणजे आम्ही ट्रेनिंगला होतो आणि नंतर इलेक्शन ड्युटी वगैरे असं सगळं करून बऱ्याच महिन्यांनी म्हणायला हरकत नाही की पहिल्यांदाच शाळेत सगळ्या मुलांसमोर आम्ही आहोत आणि ते सगळ्या मुलांना बघून खूप आनंद वाटतो आहे. मी दिलीप डिंगणकर. आजपासून आमच्या नवीन शैक्षणिक सत्राची सुरुवात होत आहे आणि सर्व मुलं अतिशय उत्साहात आहेत आणि मुलं आनंदात तेव्हा आम्ही आनंदात, त्यामुळे खूप आनंद वाटतो आहे. हे वर्ष तरी आमचं अगदी मुलांसोबतच जाईल अशी अपेक्षा आहे. इतर कोणत्याही प्रकारचे ट्रेनिंग किंवा इतर अदर ड्युटीज आम्हाला लागणार नाहीत अशी अपेक्षा आहे.
मी प्रमोद पवार, वसंतराव शंकर देसाई माझी वरळीतली शाळा. आज 15 जून 2024, जवळजवळ सव्वा महिन्यानंतर आज शाळा सुरू झाली याचा प्रचंड आम्हाला सगळ्या शिक्षकांना खूप आनंद झालेला आहे. आत्ताच बघितलं असाल तुम्ही खाली तिकडे की आम्ही प्रवेशोत्सव साजरा केला. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सो जडार मॅडम आणि आम्ही सगळे सहकारी जवळजवळ 4 दिवस खूप सारी तयारी करत होतो आणि आज आमच्या पालकांना आणि आमच्या छोट्या छोट्या मुलांना पाहिल्यानंतर आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्ही आतुरतेने या गोष्टीची वाट बघत होतो की आमची शाळा कधी सुरू होते आणि आमची छोटी छोटी मुलं, छोटी छोटी पिल्लं आम्हाला कधी एकदा भेटत आहेत आणि तो आज आमचा आनंद आहे, तो आज आम्हाला मिळालेला आहे. आणि वर्ष दीड सव्वा महिन्याच्या एक चांगल्या याच्यानंतर सुट्टीनंतर आम्हीसुद्धा या गोष्टीसाठी तयार आहोत की आमच्या मुलांना शिकवण्यासाठी चांगलं चांगलं काय काय त्यांना देण्यासाठी आम्ही फार उत्सुक आहोत आणि त्या तयारीत आम्ही वर्षभर आता आलेलो आहोत. आणि तुम्ही इथे आल्याबद्दल आणि आमची छोटीशी मुलाखत घेतल्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद.
आज आमचाही विद्यार्थ्यांसोबत पहिला दिवस आहे. आज आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे आणि 2 महिन्यानंतर आम्हाला मुलं भेटत आहेत, त्याच्यामुळे खूप आनंद झालेला आहे. आणि आमची यावेळेस पटसंख्या पण वाढत आहे, त्याच्यामुळे आणखीनच त्याच्या आनंदामध्ये आमच्या भर आहे. आणि आमची मुलं आम्ही छान शिकून त्यांचं म्हणजे संस्कार करून आम्ही त्यांना पुढे नेण्याचा खूप चांगला प्रयत्न करणार आहोत.
मी सौ नेहा निळकंठ वाळिंजकर, SSVS या संस्थेची डायरेक्टर. आज शाळेचा पहिला दिवस आणि मुलांच्या मनामध्ये अनेक भावना आहेत की माझे शिक्षक कोण असतील, माझे मित्रमैत्रिणी कोण असतील आणि अनेक भावना घेऊन ज्यावेळेला मुलं शाळेत येतात तर या भावना त्यांच्या आहेत. काही सुखद असतात, काही दुःखद असतात, काहींना भीती वाटते. तर ही भीती त्यांची दूर व्हावी आणि यासाठीच आम्ही हा विद्यार्थी प्रवेशोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही मुलांना खास ही चाफ्याची फुलं दिलेली आहेत की याचा सुगंध खूप असतो. असं एक फूल ठेवलं तरी खूप सुगंध येतो. की आमचा उद्देश एकच आहे की या सुगंधापरी मुलांनी शाळेत यावं आणि हा सुगंध सतत त्यांच्या मनामध्ये दरवळावा. ज्या वेळेला ही मुलं 10वी होऊन बाहेर जातील त्यावेळेला या चाफ्याच्या सुगंधासह त्यांनी शाळेच्या बाहेर जावं. आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री DS Kadam साहेब, सचिव अंजली देसाई मॅडम, त्यानंतर गुजर साहेब, साखरकर सर, सावंत सर असे घेतलं. तर अशा अनेक पदाधिकारी आणि आम्ही 14 डायरेक्टर या सगळ्यांनीच या कार्यक्रमासाठी खूप सहकार्य केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या मनातली भीती दूर व्हावी यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आणि मुलांचं त्यांना औक्षण केलेलं आहे. औक्षण म्हणजेच काय, तर मुलांचं आयुष्य हे अधिक वाढावं यासाठी त्यांना औक्षण करून मुलांना आम्ही प्रवेश दिलेला आहे.
सर, 2-2.5 महिन्यानंतर शाळा सुरू होते, तर कसं वाटतंय, काय भावना आहेत मुलांबद्दल?
एकूण मुलांना 45 दिवसांची सुट्टी असते मेमध्ये आणि जूनच्या 15 दिवसापर्यंत. आणि एक मुलांमध्ये सुट्टीचा जो आनंद मुलांनी घेतलेला आहे, तर आता शाळेकडे जाण्याची त्यांना ओढ आता चुळबुळ सुरू झालेली आहे आणि त्या उद्देशाने आम्हालाही त्या पद्धतीने विद्यार्थ्यांचं स्वागत करणे आमचं कर्तव्य आहे. आज आपण पाहतो मराठी माध्यमांकडे पालकांचा फार कल कमी झालेला आहे, पण तरीसुद्धा आम्ही आणि आमचे सर्व शिक्षक, आमचे सर्व संस्थाचालक आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात की विद्यार्थी संख्या वाढवण्याच्या बाबतीमध्ये. तर विद्यार्थी हे अगदी उत्साहाने, आनंदाने आज शाळेमध्ये, आज तुम्ही पाहिलं असेलच की आम्ही मुलांना चाफ्याचं फुल आणि लिहिण्यासाठी एक पेन त्यांना भेट म्हणून दिलेला आहे, की त्यांचा सुगंध घेतल्यानंतर त्यांच्या मनामध्ये तो एक दरवळ निर्माण झाला आणि त्याच्यातून त्यांनी एक प्रेरणा घेतली असेल की अशाच या फुलांच्या सुगंधाप्रमाणे आपण दरवळत राहायला पाहिजे. असंच आपला सुगंध आपल्या कर्तृत्वातून, आपल्या गुणातून, आपल्या व्यक्तिमत्वातून दिसला पाहिजे. हा एक आमचा उद्देश त्या फूल देण्यामागचा आहे आणि आम्ही अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यामध्ये आम्हाला आनंद आहे, विद्यार्थ्यांचा आनंद तो आमचा आनंद आहे. आणि खरंच अशा पद्धतीने आम्ही विद्यार्थ्यांचं स्वागत करून एक शाळेच्या वतीने, संस्थेच्या वतीने आम्ही आपलेही खूप खूप आभार मानतो की तुम्ही आपली वेळात वेळ काढून तुम्ही आमच्यासाठी आलात आणि कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, त्यामुळे आपले खूप खूप धन्यवाद.
चिमुकल्या विद्यार्थ्यांना बघून तुम्हाला तुमचे शाळेचे दिवस आठवले?
नक्कीच. शाळा आता मला माझ्या आयुष्यभर शाळा सुरू आहे, कारण पहिलीपासून ते आता नोकरी पण मी शाळेतच करतो, मुख्याध्यापक म्हणून मी मराठा हायस्कूलचा आहे आणि त्यामुळं पूर्ण आयुष्य माझं शाळेतच गेलेलं आहे. मुलं जेव्हा शाळेमध्ये येतात तेव्हा नक्कीच माझं बालपणही तितकं आठवतं आहे की शाळेत येताना मुलं रडत असतात, काही मुलं हसत असतात, काही मुलं उड्या मारत येत असतात, त्यांना एक आनंद असतो. काही मुलांना फार दुःख असतं की आपल्या आईबाबांना सोडून आपण शाळेत आज दिवसभर थांबणार आहोत. तरी प्रत्येकाची वेगवेगळी भावना असते, पण शाळेत आल्यानंतर त्यांना शाळेची गोडी कशी निर्माण व्हावी यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत असतो आणि खरंच ते प्रयत्न सर्व आमचे सर्व शिक्षक करत असतात आणि नक्कीच विद्यार्थ्यांना ती गोडी निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील करत असतो. पंखामध्ये बळ देण्याचं काम आम्ही नक्कीच केलेलं आहे आणि उडण्याचं सामर्थ्य आम्ही त्यांच्या पंखामध्ये आम्ही खरंच दिलेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक आपापल्या परीने तो विद्यार्थी आपले पंख हलवत असतो आणि आपलं पुढचं भविष्याच्या दृष्टिकोनातून तो विचार करत असतो. नक्कीच इतकं बळ आम्ही शिक्षकांनी विद्यार्थ्यांना दिले की त्याचा फायदा हा मुलांना होणारच आहे. तितकेच प्रयत्न हे मुलांचे सुद्धा असले पाहिजे, त्यांनी सुद्धा तितके पंख हलवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
आणि हे दोघांचं संगनमत असतं, विद्यार्थी आणि पालक किंवा शिक्षक या तिघांनी मिळून जर प्रयत्न केले तर नक्कीच हा विद्यार्थी आकाशात उंच उंच भरारी मारू शकतो आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
ती मुलं परत आम्हाला भेटायला येतात, कोणतं कॉलेज आहे, कोणत्या डिग्रीला आहेत किंवा डॉक्टर इंजिनियर कोणत्या आउटसाईड अमेरिका वगैरे इतर सगळीकडे आमची मुलं विद्यार्थी गेलेले आहेत. ते परत आल्यानंतर आम्हाला एक अभिमान वाटतो की आपल्या शाळेतली मुलं आपल्याकडे आपल्या शिक्षकांना भेटायला येतात, म्हणजे त्यांना आपल्या शाळेबद्दलचा अजूनही अभिमान आहेच.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.